ओम साईराम. नमस्कार, मी सोनाली घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज पावसाने सकाळीच हजेरी लावली आहे, तुम्ही बघू शकता. छान असा पक्ष्यांचा आवाज येतोय. मला सकाळी ऐकायला खूप आवडतात. सकाळी एक पाच मिनटं का होईना पण मी गॅलरीत बसून असे पक्ष्यांचे आवाज ऐकते तिथे बसून, खूप छान वाटतं सकाळ सकाळी. तर इथे मी रात्री मूग, मटकी, वटाणे, हरभरे, शेंगदाणे असं सगळं मिक्स करून एका डब्यात भरून ठेवलं आहे आणि रोज एक एक वाटी त्यांना असं भिजत घालून घेते मी. हे असं तुम्हाला रेडीमेड डीमार्टमध्ये मध्ये मिळतं मिक्स केलेलं, पण मी घरीच बनवून घेतले एक एक वाटी सगळं साहित्य घेऊन आणि एक डब्बा भरून ठेवला आहे. तर सध्या सुट्ट्या असल्यामुळे बरं आहे हे सकाळी द्यायला नाश्त्याला वगैरे. आणि एक आठवड्यातून दोन ते तीन दिवस मी हे बनवते आणि मग नंतर आपलं ठरलेलं पोहे वगैरे, उपमा, इडली वगैरे असं काहीतरी. तर हे तुम्ही असंही खाऊ शकता किंवा मग यामध्ये कांदा, टोमॅटो काट कट करून किंवा मग तुम्हाला हवं असेल तर अजून काहीतरी बीट वगैरे, गाजर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. आणि चाट मसाला, थोडंसं साधं मीठ असं घालून खूप छान लागतं ते खायला. तर आठवड्यातून दोन ते तीन दिवस मी हे असं बनवते. मी बदाम साईडला भिजायला घातले होते, ते मी आता त्यात ॲड केले. आणि आधीला आहे ना हात आणि पाय आणि चेहरा त्याचा व्यवस्थित आहे, पण ते क्रिकेटचं क्लास लावल्यामुळे त्याच्या हातांना खूप जास्त टॅनिंग झालेली आहे. तर मी त्याच्यासाठी हा पॅक बनवते आता. इथे मी कच्चं दूध घेतलं आहे आणि त्यात थोडीशी डाळीचं पीठ मिक्स केलं आहे, मध घातलं आहे आणि आता हळद घालते एक चिमूटभर. आणि हे त्याला मी लावून हातांना लावून आता एक दहा ते पंधरा मिनटं वाळू देणार आहे. मग त्यानंतर त्याला आंघोळ घालणार आहे. आणि मी गावाला गेली होती तेव्हा माझी तुळस पूर्णपणे वाढली होती, तर त्याची मी त्या काड्या काढून घेतल्या, तुळस काढून घेतली मी ती पूर्ण. तर नदीत वगैरे टाकण्यापेक्षा किंवा निर्माल्यात देण्यापेक्षा म्हटलं काहीतरी उपयोगात आणूया त्याला. तर ह्या तुळशीच्या काड्या आहेत त्यांची मी आता माळा बनवणार आहे. माळा किंवा मग हातातलं ब्रेसलेट बनवणार आहे, कारण माझ्याकडे आहे पण आहोंची माळा हरवली आहे. आणि माळा काय आहे ना ते काढून घेता आणि जिथे कुठे ठेवता तिथेच विसरून विसरून जाता. मग त्याच्यापेक्षा मी आता त्यांना ब्रेसलेट बनवते हातातलं. तर त्यांना मी दोन दिवस भिजत घातल्या होत्या पाण्यात. तर छान अशी त्यांची सालवरची ती अशी मऊ पडली आता. तर सुरीने मी फक्त अशी हळूहळू हळूवार अशी हे करते, घासून घेते, तर आपोआप ती खाली पडते. आणि पूर्णपणे साल काढून झाल्यावर त्या काड्या अशा व्हाईट अशा दिसायला लागतात.
तर त्यांची मी आता हे ब्रेसलेट बनवून घेणार आहे आता. आज जमेल तर आज किंवा मग उद्या वगैरे. आता हे सोलून वगैरे ठेवते. आणि मणी लगेच कट करायचे होते, पण माझ्याकडे विडी नव्हती, मग मला थोडंसं थांबायला लागलं, कारण स्वयंपाकाची वेळ होती सकाळची, माझ्या मैत्रिणीकडे होती. तर तिला म्हटलं तुझा स्वयंपाक वगैरे झाला की मला पाठव. तरी अशा पद्धतीची माळा मी बनवणार आहे आता त्याच्याने. तर तिला सांगितलं आहे मी, मला तुझं स्वयंपाक वगैरे कटिंगचं वगैरे सगळं काम झालं की मला विडी आणून द्या असं. तर आज मला उपवास होता आणि यांचा नाश्ता झाला होता आणि ते म्हणे मी ड्युटीला जाऊन येतो, दुपारपर्यंत जेवायला वगैरे घरी येईल. तर स्वयंपाकाला भरपूर वेळ होता मग आणि मला म्हटलं हे कपाट आवरून घेते आता एवढं, कारण सकाळी काय झालं ना, त्यांचे कपडेच सापडत नव्हते, त्यांना जे शर्ट घालायचं होतं तेच सापडत नव्हतं. आणि गेली चार पाच दिवस झाले मी म्हणजे दर दोन तीन दिवसांनी मी चेक करत राहते आणि व्यवस्थित त्यांचे कपडे लावत राहते. तर आता माझ्याकडनं काही झालं नव्हतं, तर सगळं त्यांनी असं हे करून ठेवलं होतं, प्रेस केलेले कपडे आणि बिना प्रेस केलेले कपडे सगळं एकत्र ठेवलं होतं. आणि माझी एक साडीही त्यांच्या कप्प्यात होती, तर ती त्यांना नको होती. त्यांचं म्हणणं आहे तुला एवढा अख्खा कप्पा दिलेला आहे तरी तुझे कपडे इकडे कशाला ठेवते. तर ते काढलं मी आणि त्यांचे सगळे कपडे व्यवस्थित आता जे प्रेस करायचे ते साईडला काढून ठेवते आणि बाकीचे हँगर असूनही ते असंच ठेवून देता खाली घाईघाईत सकाळी. तर आधीचेही स्कूल युनिफॉर्म वगैरे मी प्रेस करून छान ठेवले होते सुट्ट्या लागल्यानंतर, पण त्यांनीही तसंच करून ठेवलं होतं सगळं. तर त्या त्याचंही आता आवरायला लागणार आहे. आधी मी यांचं आवरून घेतलं, कपडे वगैरे सगळे तिथले घड्या घालून व्यवस्थित सापडतील असे नीट ठेवले आणि प्रेस केलेले कपडे आता हँगरला लावून देते, म्हणजे सकाळी असं शोधाशोध राहणार नाही कपड्यांची, पटकन हाताला लागतील. प्रत्येक असं दर दोन ते चार दिवसांनी असं थोडंफार आवरून घ्यायला लागतं, कारण असं जर व्यवस्थित आवरून ठेवलं तर मग कपडे पटकन सापडतात, सकाळ सकाळी वेळही वाया जात नाही. पण आता एक आठवडा झाला असेल मी बघितलंच नव्हतं कपाट उघडून, तर आज सकाळी ते सांगून गेले होते मला की एवढं आवरून ठेवशील, आणि वेळही होता स्वयंपाकाला, बराच वेळ आहे अजून. तर हे आवरून झाल्यावर मला माझाही कप्पा आवरायचा होता, पण झालं असं की जसं मी उघडून बघितलं तसं मला खूप सारे म्हणजे कपडे वगैरे इकडे तिकडे झालेले दिसले, तर त्याला खूप वेळ लागला असता आणि तेवढा वेळ आता नव्हता. जमलं तर दुपारी मंदिरातही जाऊन यायचं आहे. तर तेवढी एक साडी होती फक्त माझी, तर तिला मी ठेवलं व्यवस्थित आणि बाकीचं सामान जसंच्या तसं लावून दिलं. आता याला भरपूर असं वेळ बघून रात्रीच आवरायला लागेल, कारण दिवसा आवरायला काढलं की काय होतं मध्येच कोणीतरी येतं पार्लरमध्ये क्लायंट किंवा मग शिलाई मशीन आता सुधरवली तर बरेचसे कामं माझे पेंडिंग येते, तेही मी साईड बाय साईड आता करून घेते. रात्री थोडंसं ड्रेस होता शिवायचा, अपूर्ण होता तो पूर्ण केला आणि ब्लाऊज वगैरे आता कटिंग करणार आहे मी, ते आता व्हिडिओ बनवेल कटिंग करताना. आणि आता एडिटिंगही करायचं होतं, थोडा वेळ होता तर एक दोन व्हिडिओ पेंडिंग आहेत त्यांचे.
तर मी ते न आवरता तसंच ठेवलं, आता नंतर बघेल. तर कपाट आवरायच्या आधी मी मशीन लावून गेली होती. मी आवरलं तोपर्यंत इथे म कपडे धुवून झालेले आहेत. तर ही गॅलरी पॅक कर केल्यानंतर मला खूप असा फायदा झालेला आहे हिचा, कारण आधी कपडे टाकायला जागाच नव्हती, तेवढे त्या दोऱ्यांवरच टाकायला लागायचे फक्त वर स्टूलवर वगैरे उभं राहून खाली. तर आता भरपूर अशी जागा झालेली आणि मी जसं खाली जे हात ठेवायचे आपले ग्रिल होते ते कट करून वर असा एक कप्पा बनवून घेतला आहे, आडवं लावून घेतलं आहे त्या लोकांकडनंच. तर त्यात भरपूर असे कपडे मावता आणि त्याचा एक फायदा असा की पाऊस जरी असला बाहेर तरी त्यांना पाणी लागत नाही कपड्यांना. आणि आताही बाहेर बाहेर असं बारीक असा हळूहळू पाऊस सुरूच होता, पण आतमध्ये लागत नव्हतं पाणी. खूप वारा आणि खूप पाऊस असेल तर काढून घ्यायला लागतात, नाहीतर एरवी असे संध्याकाळपर्यंत जरी असले कपडे तरी व्यवस्थित वाळून होतात. आणि भरपूर जागा आहे, आमचे कपडे मावून अजून भरपूर कपडे तिथे मावतील एक्स्ट्राचेसुद्धा. आणि हे असं वर आडवं लावल्यामुळे काय झालं आहे, त्याच्यावर आपण घरात असं एक्स्ट्राचं काही सामान आणतो, जसं की कांदे वगैरे, कांदे बटाटे लसूण वगैरे स्टोअर करून ठेवतो आपण बऱ्याचदा असं पावसाळ्यात वगैरे. तर त्यांचे मी असे मोठे मोठे ट्रे वगैरे जर भरून वर ठेवले तर तिथे हवा पण लागेल आणि घरातही घाण नाही होणार आणि बाहेरच्या बाहेरच राहतील. तर अशी तिथे जागा आहे वर, तुम्हाला दिसत असेल तिथे ठेवायला. आणि ह्या गॅलरीला इथे एक हात द्यायचा आहे अजून कलरचा, कारण बऱ्याच ठिकाणी त्याचे असे पाईपमधले मिस झालेले, हे जे आडवं बसवले वर त्याला. तर ते भाऊ येणार एक दिवस अजून आणि तेवढं काम करून जाणार आहे. दोन एक ठिकाणी ते पाईप बसून देणार आहे. मग त्यानंतर ते परत अजून काळं होईल, त्यासाठी थांबून घेतलं आहे थोडं. तर हे असे बरेचसे कपडे तिथे मावून जातात आणि वर सामानही आपण स्टोअर करू शकतो. तर ही विडी आला आता मला माझ्या मैत्रिणीने आणून दिली आहे. तर मी आता एकदम हळूहळू खूप काळजी घेऊन इथे ते मणी करायला लागतील, कारण किती झालं तरी ते लाकूडच आहे एका प्रकारचं, पण आतमध्ये खूप असं स्पॉन्जसारखं आणि सॉफ्ट असतं त्याचं, फक्त वरचं ते थोडंसं कट करायला कठीण जातं. तर इथे मी छोटे छोटे असे मणी ते त्याचे कट करून घेणार आहे एका साईजचे. आता बरेच दिवस झाले मी असं काहीसं केलेलं नव्हतं, आधी मी खूप असे माळा वगैरे बनवले आहेत. लागलीच थोडंसं असं त्यांचे कोपरे वगैरे जर निघाले तर असं घासून घ्यायचं आहे त्यांना कुठेतरी असं खरबडीत जागेवर, लगेच होऊन जातं ते सॉफ्ट. आणि ओवायला पण यांना आधी सुईने आपल्याला होल करून घ्यायला लागतील, मग आरामशीर त्यात दोरा पास होतो. तर याच्याने मी आता जे काही बनवेल माळा किंवा मग ब्रेसलेट, तर ते मी आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.